जागतिक पर्यावरण दिनानिमित्त क्रांतिसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने वृक्षारोपण. पाच जून संपूर्ण जगामध्ये जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. झाडे लावा झाडे जगवा या म्हणीप्रमाणे जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आज क्रांतिसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक आदर्श भैया धडे, माजी खादी ग्रामोद्योग अधिकारी श्रीकांत बोराडे, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल विटकर, अवधूत आडकर, संस्थेचे मार्गदर्शक शशिकांत उकरंडे मेजर, उत्सव अध्यक्ष रितेश शिंदे, परम कांबळे, रतन कसबे, अजय धडे, नितीन बनसोडे, अंबादास भवाडे, यलप्पा क्षीरसागर, विजय म्हेत्रे, N C C students Virat Ukarande, Rajveer Dhade, Aditya Dhade इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
पर्यावरण दिनाच्या निमित्तानं क्रांतिसूर्य प्रतिष्ठानच्या वतीनं आज येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वृक्षाचं महत्त्व सर्वांनाच का करोना काळात कळलेलं आहे आणि कृत्रिम श्वासोच्छवासापेक्षा नैसर्गिक श्वासोच्छवास मिळणं ही अत्यंत काळाची गरज आहे. तुम्हा सर्वांच्या वतीनं आपण हा जो कार्यक्रम केला, या कार्यक्रमाचं खूपच शुभेच्छा आहे.
मी आदर्श दत्तात्रय धडे, क्रांती सूर्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. आज अ, क- पर्यावरण दिनानिमित्त आज आम्ही इथे महानगरपालिका मित्रगोत्री पाणटाकी येथे वृक्षारोपणचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आज नितांत गरज आहे की झाडे लावा, झाडे जगवा. झाडाची काय गरज आहे आपल्याला? अ, गेल्या करोना काळामध्ये कृत्रिम श्वासोच्छ्वास ही आम- माणसाला विकतही मिळेना. त्यासाठी तुम्ही झाडे लावा, प्रदूषण टाळा व आपल्या निरोगी व आरोग्याला अ, पोषक असे झाडं लावून आपलं आरोग्य सुदृढ व समृद्ध ठेवावे.